Hello friends, welcome back to my YouTube channel. So today we are going to learn about here. Okay, so let's go started. Here, here म्हणजे इथे. बघा, हिअरचा वापर आपण कधी करतो? एखादी वस्तू किंवा व्यक्ती किंवा जागा समोर आहे किंवा आपल्या जवळ आहे हे सांगण्यासाठी आपण हिअरचा वापर करतो. ओके, बघा खाली मी काही तुम्हाला उदाहरण दिलेली आहे. इथे माझा क्लास आहे. ओके, बघा आपण बोलता बोलता बोलतो, अगं इथेच माझा क्लास आहे. So here is my class. इथे पाणी आहे. Here is water. इथे तिचे ड्रेस आहेत. Here are her dresses. Okay, अशीच खूप छोटे छोटे सेंटेन्स आज आपण शिकणार आहोत. ही जी सेंटेन्स आहे ही आपण रोज बोलतो, पण आपण इंग्लिशमध्ये कशी बोलायची आहे हेच आज आपण शिकणार आहोत. इथे बघा मी तुम्हाला वरती दिलेलं आहे, हिअरमध्ये आपण इज आणि आर आणि हिअरमध्ये वॉज आणि वर का दिलेलं आहे, कारण आपण इथे हिअरचा वापर प्रेझेंट आणि पास्टमध्ये सुद्धा बघणार आहोत. ओके, आणि इथे आपण सिंग्युलर आणि प्लुरल अशा दोन्ही प्रकारचा वापर आपण कसा करायचा आहे हे शिकणार आहोत. ओके, चला आपण सेंटेन्स बघूया. बघा आपलं पहिलं सेंटेन्स आहे. आपण आधी इथे सिंग्युलर सेंटेन्स बघणार आहोत. ओके, आणि प्रेझेंटमधले बघणार आहोत. बघा इथे माझी बॅग आहे. Here is my bag. Here is my bag. इथे चावी आहे. Here is the key. Here is the key. इथे हॉटेल आहे. Here is a hotel. Here is a hotel. इथे त्याची शाळा आहे. Here is his school. Here is his school. Okay, बघा आपण रस्त्याने जातो आणि मित्राला सांगतो इथे माझ्या दादाची शाळा आहे किंवा इथे त्याची शाळा आहे. So here is his school. Okay, इथे घड्याळ आहे. Here is the watch. Here is the watch. Okay, समोर बघा आपण आता काही प्लुरलचे सेंटेन्स बघणार आहोत. ओके, बघा इथे माझी पुस्तके आहेत. Here are my books. बघा म्हणजे जवळ आहे आणि खूप सारी आहेत म्हणून आपण इथे आरचा यूज केलेला आहे, म्हणजे अनेक वचनचा यूज केलेला आहे. ओके, इथे फुले आहेत. Here are the flowers. Here are the flowers. Okay, इथे पेन आहेत. Here are the pens. Here are the pens. इथे झाडे आहेत. Here are the trees. Here are the trees. इथे खुर्च्या आहेत. Here are the chairs. Here are the chairs. इथे चॉकलेट आहेत. Here are the chocolates. Here are the chocolates. बघा इथे आपण खूप साऱ्या गोष्टी आणि जवळ आहेत हे सांगण्यासाठी आपण इथे हिअरचा यूज केलेला आहे. ओके, समोर बघा, आपण काही पास्टचे सेंटेन्स बघणार आहोत. ओके, बघा, इथे माझी शाळा होती. ओके, पूर्वी माझी शाळा इथे होती पण आत्ता आहे का नाही हे सांगण्यासाठी, म्हणजे ती गोष्ट आधी होती पण आत्ता नाही आहे, त्यासाठी आपण इथं वॉजचा यूज करत आहे. ओके, बघा, इथे माझी शाळा होती. Here was my school. इथे त्याचा चार्जर होता. Here was his charger. इथे माझे घर होते. Here was my house. बघा, एखादा व्यक्ती पूर्वी खेड्यात राहत असेल आणि आता तो शहरात आला आहे, तर जेव्हा तो खेड्यात जातो आणि तेव्हा सांगतो की इथे माझं घर होतं पण सध्या आहे का नाही, आधी मी इथे राहायचो तर इथे माझं घर होतं. So here was my house. Here was, was म्हणजे आधी होतं, त्याच्यासाठी आपण इथे वॉजचा यूज केलेला आहे. ओके, बघा, Here was my house. समोर बघा, इथे त्याची कार होती. Here was his car. इथे तिचा फोन होता. Here was her phone. Okay, here was her phone. समोर बघा, आता इथे काही आपण प्लुरलचे सेंटेन्स बघणार आहोत पास्टमधले. ओके, बघा, इथे त्यांची पुस्तके होती. ओके, बघा, ही हा जो टेबल आहे इथे त्यांची पुस्तके होती पण ती सध्या आहेत का नाही, आत्ता टेबल खाली आहे. So here were their books. Okay, इथं खूप सारे पुस्तके आहे, books. So here were their books. Next बघा, इथे तुमचे पेन होते. Here were your pens. Here were your pens. इथे त्यांची झाडे होती. Here were their trees. Here were their trees. Okay, next बघा, इथे त्यांचे कपडे होते. Here were their clothes. Here were their clothes. इथे त्यांचे कपडे होते. खूप छान टॉपिक आहे आणि खूप छोटे छोटे सेंटेन्स आहे, खूप युजफुल आहे. तुम्ही ही सेंटेन्स लाऊडली बोला, प्रॅक्टिस करा, परत परत व्हिडिओ बघा आणि परत परत सेंटेन्स बोला, कारण जेव्हा आपण प्रॅक्टिस करतो तेव्हा आपला नक्कीच फायदा होतो. सो आज आपण इथेच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much. Thank you.